नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या महाराष्ट्र दरबार हाऊस ऑफ बिर्याणीच्या सहाव्या शाखेचं उद्घाटन दिंडोरी येथील रंतळे अर्थात नाशिकपासून सोळा किलोमीटर अंतरावर असलेल्या रंतळे या गावी झाले. महाराष्ट्र दरबार हाऊस ऑफ बिर्याणीचे उद्घाटन महाराष्ट्र गोवा बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट जयंत जायभावे यांच्या शुभहस्ते फीत कापून करण्यात आले. महाराष्ट्र दरबार हाऊस ऑफ बिर्याणीच्या नाशिकमध्ये विस्तार होत असताना आता जिल्हाभर या शाखा सुरू करण्याचं आवाहन ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी हॉटेल महाराष्ट्र दरबारचे संचालक, नगरसेवक, मनसे गटनेता, माजी स्थायी समिती सभापती सलीम मामा शेख यांना केलंय.
एकवीस वर्ष झालेले आहेत, सहावं हॉटेल आता आहे. म्हणजे एक प्रकारे सलीमभाई तुम्हाला आता उद्योगपती म्हणायला हरकत नाही. हॉटेल इंडस्ट्रीवर नाशिकच्या तुम्ही आक्रमण केलेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि ते अतिक्रमणातनं सुरुवात होऊन आक्रमणापर्यंत गेलेलं आहे. त्याच्यामुळं तुमचा आता पुढचा प्रवास काही थांबणार आहे असं मला वाटत नाही. हरकत नाही, पुढे वाढलाच पाहिजे. यांनी सांगितलं आपल्या कमोदजींनी, आता एकवीस वर्ष आले तर पंचवीसाव्या याला आपल्या अकरा ब्रँचेस झाल्या पाहिजेत असं आपलं टार्गेट असलं पाहिजे आणि त्या होतील.
सलीम मामा शेख हे गेल्या एकवीस वर्षांपासून हाऊस ऑफ बिर्याणी अर्थात महाराष्ट्र दरबारची जायकेदार लज्जतदार खवय्यांसाठी त्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्याचं काम करतायत. त्यामुळे अनेक ग्राहक त्यांना जोडले गेले असून आता सहावी शाखा दिंडोरी रोडवरील रंतळे येथे त्यांनी सुरू केली आहे. जवळपास एक एकर परिसर असलेल्या या महाराष्ट्र दरबार हाऊस ऑफ बिर्याणीच्या शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस राहुल ढिकले, मनसेचे जिल्हा अध्यक्ष अनंता सूर्यवंशी, ज्येष्ठ वकील एम पी सय्यद, मनसेचे शहर अध्यक्ष अनिल मटाले, वेध न्यूजचे संचालक संतोष कमोद, ज्येष्ठ कामगार नेते सोपान शहाणे, प्रकाश निगळ, खंडू बोडके यांसह इतर मान्यवरांचं स्वागत महाराष्ट्र दरबार हाऊस ऑफ बिर्याणीचे संचालक सलीम मामा शेख, मोहसिन मनियार, बं बंटी लबडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. दरम्यान सौभाग्यवती जायभावे आणि दामिनी दोंदे यांचं स्वागत सुहता कमोद यांनी केलं. यावेळी महाराष्ट्र दरबार हाऊस ऑफ बिर्याणीचे सर्वेसर्वा सलीम मामा शेख यांचं कौतुक ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी केलं.
महाराष्ट्र दरबारच्या सहाव्या रेस्टॉरंटचं प्रथमतः या ठिकाणी उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. या रेस्टॉरंटसाठी त्यांना चांगलं यश मिळो आणि ते मिळेलच अशी मला खात्री आहे. परंतु आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रथमतः त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो की हे नाशिकपासून पुन्हा दिंडोरीमध्ये येऊन लोकांनी इथे येऊन जेवावं इतकं नामांकित असं हॉटेल आपण इथे कराल याची आम्हाला खात्री आहे. त्याच्यामुळे आपल्याला त्या मनपूर्वक शुभेच्छा.
सलीमभाईंचे आणि सगळ्याच कुटुंबाचे अनेक आपण मित्र इथे जमलेलो आहोत आणि आपलं वेगवेगळं काही संबंध, नातेसंबंध असतात. मित्र आहेत, नातेवाईक आहेत, राजकीय मित्र आहेत, सहकारी आहेत, परंतु यातल्या बहुतांशांचं एक प्रमुख नातं जर काही असेल ते म्हणजे आपण त्यांचे मटणाचे सगळेजण ग्राहक आहोत. माझी सलीमभाईची ओळख किमान पस्तीस वर्ष झाले असतील आणि त्याच्यामधली जी पहिली घट्ट ओळख आहे ती त्यांच्या मटणाच्या दुकानाचा ग्राहक म्हणून आहे. जुनेदभाई, मी आणि संजय न्यारकर दर रविवारी सकाळी डबा घेऊन, सलीमभाई तर बऱ्याच वेळा असायचे नसायचे, शकीलभाईचा चहा मटण किंवा त्या मटणाची गोडी अजून वाढायची. आणि मग खऱ्या अर्थानं गोडी अजून वाढायचं कारण म्हणजे आमच्या ज्या आई होत्या त्यांनी जी बिर्याणी ताहेरी खाऊ घातली त्या सगळ्या ह्याच्यामुळं असं म्हणतात की खरे संबंध हे पोटातनं निर्माण होतात. आणि आपण सगळं म्हणतो खूप कार्य चांगलं झालं तरी चालेल, परंतु जेवण उत्तम झालं पाहिजे. मी एक एकदा राहुल भाऊ आपल्या वकिलांची फार मोठी परिषद घेतली आणि एक दिल्लीतले फार मोठे सॉलिसिटर जनरल बोलवले होते, तुम्ही असाल गोपाल सुब्रमण्यम, त्यांना आता त्यांना पुरणपोळीची आवड, त्यांना पुरणपोळी खाऊ घातली, म्हणजे इतके खुश झाले, तुम्हीच होते खाऊ खाऊ घालायला, तू कर हे कर. त्यांना दहा वर्षानंतर मी भेटलो, म्हटलं नाशिकला जायचं, मला वाटलं खूप व्याख्यान भारी झालं वगैरे त्यांच्या लक्षात असेल, त्यांच्या फक्त लक्षात होतं की पुरणपोळी फार भारी होती. त्यामुळे हा येस येस पुरणपोळी पुरणपोळी खाणे को आएंगे वगैरे. त्याच्यामुळे माणसाच्या पोटामध्ये काय जातं याला फार महत्त्व असतं. पोटात जाणारं साधन लोक अनेक चविष्ट बनवतात, पण सलीमभाईला एक विशेष धन्यवाद दिले पाहिजे, म्हणजे त्यांनी ग्राहकाच्या चवीबरोबर पोटाचं देखील ध्यान ठेवलेलं आहे.
तसेच महाराष्ट्र दरबार हाऊस ऑफ बिर्याणीच्या एकवीस वर्षाच्या प्रवासाविषयी सलीम मामा शेख यांनी आपले विचार मांडले.
सहाव्या शाखेचं उद्घाटन आदरणीय माझे माझे मोठे बंधू, महाराष्ट्र गोवा बार कौन्सिलचे माजी अध्यक्ष आदरणीय गणेशराव गणेशभाऊ जायभावे, तसेच मंचावर उपस्थित एम टी क्यू सय्यद साहेब, आमच्या जायभावे वहिनी दरबारचं रोपटं एकोणावीसशे सत्त्याण्णवमध्ये सातपूर टाउन पोलीस चौकीसमोर आणि तेही अतिक्रम त्या जागेमध्ये सुरू केलं होतं. आणि वर्ष दीड वर हॉटेल चांगलं चालायला लागलं, लोकांची लोकांची पसंती मिळाली आणि दीड दीड वर्षामध्ये अतिक्रमण मोहीम लागली आणि ते हॉटेल तुटल्या गेलं. आणि खरोखर त्यावेळेस आम्ही निराश झालो, म्हटलं नवीन काहीतरी व्यवसाय निवडला. आणि ह्या व्यवसाय निवडण्यामागचं आमचं एक कारण होतं का आमचा पिढीजात मटणाचा व्यवसाय होता आणि अनेक शहरातनं चांगले चांगले लोक आमच्याकडे मटण घेण्यासाठी यायचे. म्हणून आपलं मटण जर आपलं संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये मुंबईत जात आहे तर मग आपण आपलंच मटण आपण शिजवून जर लोकांना खाऊ घातलं तर मला त्याहीपेक्षा योग्य होईल. आणि मग दोन हजार दोनमध्ये महानगरपालिकेचे गाळे घेतले, त्या सातपूर कॉलनीमध्ये तो हॉटेलचा व्यवसाय सुरू केला. आणि दोन वर्ष दोन वर्ष त्या हॉटेलला कुठल्याही प्रकारचा व्यवसाय होत नव्हता. दोन लोक त्या हॉटेलला अडकून राहायचे. आणि आमचे मोठे बंधू थोडे फास्ट आहेत, हॉटेल सुरू केलं, दोन वर्ष व्यवसाय नाही झाला, धंदा नाही झाला. मोठ्या बंधूने आम्हाला फरमान काढलं की हॉटेल बंद करून टाका, दुसरा व्यवसाय त्या ठिकाणी आपण करू. पण आम्ही भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तयार झालो आहेत, आम्ही चिकाटी सोडली नाही. आणि दोन वर्ष नाही गिरायक गिराईक आले तरी चालेल, पण दोन वर्षानंतर, दोन वर्ष उलटून गेल्यानंतर त्या हॉटेलला बसायला सुद्धा जागा मिळत नव्हती ग्राहकांना. आणि खऱ्या अर्थानं कॉलनीपासून आम्ही हॉटेलची त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. अनेक नाशिकचे ग्राहक आमच्याकडे यायचे, तर तुझं शहरामध्ये सुद्धा एखादी शाखा असली पाहिजे. आणि आमचे मित्र होते कापसे नावाचे, त्यांनी ते आमच्या कॉलनीच्या हॉटेलला जेवायला यायचे, माझी जागा आहे तुम्ही त्या ठिकाणी सुरू करा. मग गंगापूर रोडला काप त्या ठिकाणी आम्ही पहिलं हॉटेल सुरू केलं. ते हॉटेल चांगलं जाऊन धरलं त्या हॉटेलनी, आणि त्या हॉटेल मालकाने सांगितलं आता आम्हाला या ठिकाणी बिल्डिंग बांधायची, तुम्ही जागा खाली करा. आणि आमचा तो व्यवसाय नाही का, जागा एखाद्या जागेवर कब्जा केला आणि ती बळकवायची, तो आमचा व्यवसाय नाही. त्या क्षणी त्यांना वेळ दिला आणि त्या ठिकाणी त्यांचं हॉटेल आम्ही खाली करून दिलं. जागा शोधा शोधायला सुरुवात केली, त्याहीपेक्षा चांगली जागा आम्हाला गंगापूर रोडला मिळाली आकाशवाणी टावरजवळ. आणि त्यावेळेस आमची दुसरी शाखा त्या ठिकाणी सुरू झाली. त्यानंतर शरणपूर रोडला सुरू केली. म्हटलं आपण शहराच्या मध्यवस्तीमध्ये, म्हटलं शहराच्या बाहेर पडलं पाहिजे. राहुल भाऊ आणि आम्ही अजमेरला गेलो होतो. अजमेरला येता येता आमचे मित्र अजून आले नाही या ठिकाणी, भूषण भूषण माले दिव्य मराठीचे पत्रकार आहेत. तर पेठ रोडला एक चांग-, चांगला स्पॉट रिकामा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला हॉटेल सुरू करायचं आहे का? अजमेरचं दर्शन घेऊन आलो, घरी नाही गेलो, पहिला तो स्पॉट बघायला गेलो, ती जागा बघितली आणि त्या क्षणी निर्णय केला की या ठिकाणी हॉटेल सुरू करायचं आहे. अशा प्रकारे चौथी ब्रँच त्या ठिकाणी सुरू केली.
पाचवी ब्रँच सुरू करायची नव्हती, पण आमचे मित्र सत्यम खंडाळे त्यांनी त्यांचं पण सिडकोला हॉटेल होतं, ते हॉटेल चालत नाही. त्यांनी मला गळ टाकली का मामा या ठिकाणी तुम्हाला हॉटेल सुरू करायचं आहे. मग ते पाचवं हॉटेल त्या ठिकाणी सुरू केलं. ते पाचवं हॉटेल सुद्धा आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं चांगल्या प्रकारे ते चालतंय. आणि आमच्या दोंदेताई या ठिकाणी गोविंदा हॉटेल होतं, गोविंदा, गोविंदा नावाचं हॉटेल होतं. माग दोन वर्षावर त्यांच्याकडे येऊन गेलो, ताई म्हटले हॉटेल मला ते चांगल्या प्रकारे चालवेल, पण कुठंतरी काही चांगल्या कामाला योग योग पाहिजे. आणि मग दोंदेताई स्वतःहून आल्या माझ्याकडं का मामा मला हे हॉटेल द्यायचं आहे, हॉटेल चालू मी वैतागली, आता मला परवडत नाही. म्हटलं ताई निश्चितच चांग तुम्ही तुमच्या भावाकडे आल्या, चांगल्या माणसाकडे आल्या, निश्चित हे हॉटेल येणाऱ्या काळामध्ये आम्ही स्वतः सुरू करू. आणि हॉटेल मी आपल्या सर्वांना या ठिकाणी खात्री देतो, हे हॉटेल ह्या दिंडोरी तालुक्यातलं एक चांगल्या प्रकारचं हॉटेल आपल्या नाव नाव लौकिक मिळेल अशी आपल्याला खात्री देतो. या ठिकाणी आपण सर्व आमच्यावर प्रेम करणारे सर्व मंडळी या ठिकाणी आले, मी जास्त काही बोलणार नाही. आणि जे-, जेवढी मंडळी या ठिकाणी आलेले हे सर्व मित्र या नात्याने आले, ग्राहक, ग्राहक या नात्याने सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. असाच ग्राहक म्हणून आपला प्रतिसाद आम-, आमच्यावरती राहू द्या अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
या उद्घाटन सोहळ्यावेळी महाराष्ट्र दरबारच्या चवीवर फिदा असलेले ग्राहक आणि हितचिंतकांनी लज्जतदार पदार्थांची चव चाखली. या कार्यक्रमासाठी नाशिक लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार समीर भुजबळ यांनी देखील या महाराष्ट्र दरबार हाऊस ऑफ बिर्याणीच्या सर्व पदार्थांची चव चाखली आणि या चवीविषयी आता दिल्ली दरबारसारखं महाराष्ट्र दरबार देखील प्रसिद्ध झालं पाहिजे अशी उद्घाटनाप्रसंगी समीर भुजबळ यांनी अपेक्षा व्यक्त केली.
अतिशय चांगलं आणि सुंदर असं भोजन जे आहे आज महाराष्ट्र दरबार या स्वादिष्ट असा पदार्थ वेगवेगळे जे आहे इकडे मिळाले. आणि खरं म्हणजे महाराष्ट्र दरबार जरी असलं तरी मुंबईला जे आहे दिल्ली दरबार हे खूप फेमस आहे, पण आता इकडची चव चाखल्यानंतर दिल्ली दरबारला विसरून आता महाराष्ट्र दरबार या एकमेव या अशा अतिशय चांगल्या म्हणजे स्वादिष्ट असं भोजन जे आहे इकडे सलीम मामांनी जे काय त्यांची चेन उघडलेली आहे ती आता फक्त नाशिकपुरतं मर्यादित न राहता ती अशीच यापुढे जे आहे मुंबई आणि बाकीचे इतर ठिकाणीही त्यांनी त्यांच्या ब्रांचेस किंवा फ्रँचाईजच्या माध्यमातून उघडाव्यात अशी सुद्धा मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
सलीम मामा शेख यांनी ही शाखा मुंबईत जागा उपलब्ध झाली तर निश्चितच तेथेही आपण महाराष्ट्र दरबार हाऊस ऑफ बिर्याणी सुरू करू अशी ग्वाही दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश कमोद यांनी करून उपस्थित ग्राहक, हितचिंतक आणि मित्रपरिवाराचे आभार मानले. थंडीच्या झालरीत महाराष्ट्र दरबार हाऊस ऑफ बिर्याणीच्या पदार्थांची चव जिभेवर रेंगाळत असताना शेकोटीचा आनंद देखील पहिल्याच दिवशी खवय्यांनी घेतला आणि उद्घाटनाच्या दिवशी महाराष्ट्र दरबार हाऊस ऑफ बिर्याणीवर विश्वास व्यक्त केल्यामुळे सर्व संचालकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं होतं. लवकरच या हॉटेलचं थीम रेस्टॉरंटमध्ये रूपांतर होणार असं देखील संचालक मंडळाच्या वतीनं सांगण्यात येत आहे. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश केदारे.